मधल्या वेळेत काहीतरी खुसखुशीत एकदम टेस्टी खावंसं वाटतं किंवा लहान मुलांना मधल्या वेळेत देण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने एकदम हेल्दी आणि तेवढ्याच भन्नाट चवीच्या आज आपण बनवतोय नाचणी, बाजरी आणि गव्हाच्या पिठाच्या कापण्या. खूप टेस्टी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा या पद्धतीने. करायला अगदी सोपी आहे. गूळ घालून बनवतोय आपण, त्यामुळे एकदमच हेल्दी आहे. शिवाय नाचणीचं पीठ आणि बाजरीचं पीठ हे खूप कॅल्शियमयुक्त असल्यामुळे यातून भरपूर कॅल्शियम मुलांना मिळणार आहे, त्यामुळे नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. एकदम खुसखुशीत होतात, अजिबात कडक होत नाही किंवा वातड देखील होत नाही, मस्त खुसखुशीतच राहतात. महिनाभर या कापण्या ज्या आहेत ते टिकतात. खूपच हेल्दी हा पर्याय आहे, नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी भरून, मीडियम साईजची वाटी आहे ती भरून मी इथे गूळ घेतलेला आहे. आता एका पातेल्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा, यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकायचं आहे आणि आता आपल्याला याचं गुळवणी बनवून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ वितळला की गॅस बंद करायचा. गूळ पूर्णतः वितळलेला आहे, गॅस बंद केलेला आहे. तोपर्यंत आपण गुळवणी थंड होतोय तोपर्यंत आपण पीठ इथे बघणार आहोत. तर इथे एक मोठी वाटी म्हणजेच एक मोठा डब्बा आहे, तो मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्यापेक्षा थोडासा छोटा आहे तेवढा भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि जो गव्हाचं पिठाचा डब्बा आहे त्यापेक्षा थोडासा छोटा आहे त्याचं मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. खूप हेल्दी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. एकदम मुलंसुद्धा आवडीने खातील, खूपच टेस्टी तयार होते. तर नाचणीचं पीठ देखील घेतलेलं आहे. नाचणीच्या पिठामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, तसं बाजरीच्या पिठामध्ये देखील कॅल्शियम असतं. त्यानंतर एक चमचा मी इलायची पावडर आणि एक चमचा खसखस टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ देखील टाकून घ्यायचं. गोडाच्या कोणत्याही पदार्थामध्ये चवीनुसार थोडंसं किंचित का होईना मीठ टाकावं, त्यामुळे पदार्थाची चव ही दुप्पट होते. मीठ टाकून घेतलं आणि छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर गूळ मी किती घेतला, हा डब्बा जो आहे मीडियम साईजचा म्हणजेच तेवढा भरून मी इथे गूळ घेतलेला आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ जेवढं घेतलं तेवढा मी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा भरून मी इथे कडकडीत तेलाचं मोहन पिठावरती घातलेलं आहे. कोणत्याही फ्लेवरचं तेल नसावं, नॉर्मल आपलं रिफाईंड तेल असं ते तेल वापरायचं आहे आणि एकदम कडकडीत गरम करायचं, त्यामुळे आपल्या कापण्या ज्या आहेत ते एकदम खुसखुशीत तयार होतात. तेल टाकून घेतलं, गरम असताना मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं कोमट झालं की लगेचच हाताने अशा प्रकारे पिठाला चोळून घ्यायचं आहे. खूप हेल्दी रेसिपी आहे, मुलांना सकाळच्या वेळेसाठी सुद्धा देऊ शकता, टिफिनसाठी सुद्धा तुम्ही एखाद्या शॉर्ट ब्रेकसाठी देऊ शकता. खूपच मस्त आणि भन्नाट आहे. त्यानंतर आपलं गुळवणी देखील थंड झालेलं आहे, गाळणीने गाळूनच घ्यायचं. तर इथे मी काळा गूळ वापरलेला आहे. काळा गूळ शक्यतो वापरावा, छान असतो आणि चवीला देखील छान लागतो. त्यानंतर जेवढं लागेल तेवढंच आपण इथे गुळवणी घेणार आहोत.
जे गुळवणी आहे ते मी एका वाटीमध्ये गाळून घेतलेलं आहे आणि आता जेवढं लागेल त्या प्रमाणानुसार मी इथे थोडं थोडं घालून पीठ मळून घेणार आहे. एकदम थंड नाही करायचं, थोडंसं कोमट असतानाच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे गुळवणी थोडंसं कोमट झालं की लगेच पिठामध्ये टाकून घ्यायचं, त्यामुळे छान असे पीठ फुगली जातात आणि मस्त तयार होतात एकदम खुसखुशीत. तर आता हाताने अशा प्रकारे थोडं थोडं जेवढं लागेल आवश्यकतेनुसार गुळवणी टाकायचं आणि मळून घ्यायचं आहे. मुलांना मधल्या वेळेसाठी किंवा मग शॉर्ट टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा ए हेल्दी नाश्ता नक्की देऊ शकता. बिस्किटाऐवजी अशा प्रकारच्या कापण्या तुम्ही घरामध्ये ठेवाव्यात, म्हणजे मुलं आवडीनुसार किंवा भूक लागल्यावरती नक्कीच खात. गुळामध्ये देखील खूपच आयर्न आणि कॅल्शियम असतं, त्यामुळे खूप हेल्दी हा पदार्थ आहे. आपण इथे साखरेचा वापर अजिबात केलेला नाही, सगळं यामध्ये हेल्दी केलेलं आहे, त्यामुळे खूप हेल्दी रेसिपी आहे. तर बघू शकता सगळं गुळवणी मला लागलेलं आहे, फक्त एक चमचभर इथे उरलेलं आहे. तर मी थोडंसं अजून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त पातळ हा आपल्याला पीठ करायचे नाही. आपण शंकरपाळीसाठी जसं पीठ मळतो कडक निब्बर तसंच पीठ आपल्या इथे मळून घ्यायचं आहे, त्यामुळे कापण्या खुसखुशीत व्हायला मदत होते. तर इथे पीठ पूर्णतः मळून तयार झालेलं आहे. आता बघू शकता अशा प्रकारे आतमध्ये खोलून बघितलं की अशा प्रकारे आहे, जास्त पातळ वगैरे नाही. तर मी आता असं झाकून ठेवणार आहे दोन तीन मिनिटांसाठी, त्यानंतर लगेचच आपण बनवायला घेऊयात. तर इथे एक उंडा घ्यायचा आणि लाटण्याने लाटून घ्यायचा आहे. लाटल्यावरती अशा प्रकारे चिरा पडणार आहे, कारण आपण एकदम कडक म्हणजेच निब्बर पीठ मळलेलं असल्यामुळे अशा प्रकारच्या चिरा ह्या पडतात. त्या अशाच चिटकून द्यायच्या आणि लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्या कडा काढून टाकणार आहोत आणि नंतर मग कापणीचा आकार देऊन याला कट करून घेणार आहोत. कलरसुद्धा वेगळाच दिसत आहे, एकदम लाल लाल कलर दिसत आहे, कारण गूळसुद्धा एकदम लाल होता आणि आपण इथे नाचणीचं पीठ घातल्यामुळे देखील एकदम कापण्यांना चॉकलेटी कलर हा येणार आहे. तर इथे मी पूर्णतः लाटून झालेली आहे. जास्त पातळ करायची नाही आणि जास्त जाडी देखील ठेवायची नाही. बघू शकता अशा पद्धतीने मी लाटून घेतलेली आहे. थोडीशी जाडसरच आहे, जास्त जाड नाही करायची पण मीडियम ठेवायची आहे. जास्त पातळ देखील करू नका, नाहीतर मग खूपच कडक होतील. त्यानंतर लाटून घेतल्यानंतर कडा आहे ज्या वाकड्या तिकड्या झाल्या होत्या, चिरलेल्या होत्या, त्या मी काढून घेतलेल्या आहेत कट करून आणि आता कापणीचा आकार द्यायला आपला सोपं जाईल. तर अगोदर अशा प्रकारे उभ्या काप करून घ्यायची आणि नंतर मग डायमंड शेप म्हणजेच कापणीचा आकार आपल्या इथे देऊन घ्यायचा आहे. आता पोळपाट असा तिरपा करायचा आणि तिरप्या लाईनी मारायच्या, म्हणजेच कापणीचा आकार व्यवस्थित पडतो. बघू शकता छान असा कापणीचा आकार इथे तयार झालेला आहे. किती सोपी पद्धत आहे बनवण्याची, अगदी दहा मिनिटांमध्ये ह्या कापण्या बनवून तयार होतात. आता मी इथे काही कट करून घेतलेले आहे. अशाच प्रकारे सगळ्या आपल्याला लाटून आणि कट करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता आकार किती सुंदर आलेला आहे, मस्त असे आकार आलेले आहेत.
तर तुम्ही ते पिठामध्ये जायफळ देखील घालू शकता, परंतु इथे मी जायफळ नाही घातलेलं. विलायची पावडर घातलेली आहे आणि खसखस घातलेली आहे. तर सगळ्या मी ते अशाच प्रकारे लाटून कट करून घेणार आहे. तर आकार एकदम मस्त आलेले आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकता किती मस्त दिसत आहेत. अजिबात वातड न होता एकदम खुसखुशीत ह्या कापण्या तयार होतात. नक्की बनवा या सोप्या पद्धतीने. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग एक लाटून झाली, कट करून झाली, मी दुसरी पण अशाच प्रकारचे सगळ्याच कट करून घेणार आहे लाटून. आणि पीठ आपलं हे इथे निब्बर असल्यामुळे अशा प्रकारे तुटू शक निब्बर असल्यामुळे पोळपाटाला चिटकून देखील बसत नाहीत. तर अशा प्रकारे सगळ्या कट करून घ्यायच्या, जसा आकार देता येईल तसा लाटून घ्यायच्या, नंतर मग अशा प्रकारचे आपला आकार देऊन घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळ्या अशाच प्रकारे लाटून कट करून घेतल्या. आकार मस्त आलेले आहेत कापण्यांना आणि सहज निघतात, अजिबात चिटकत नाही. त्यानंतर कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल देखील गरम झालेला आहे. यामध्ये थोडंसं टाकून घ्यायचं किंवा पिठाचा गोळा थोडासा टाकून बघायचा. वरती आलं की यामध्ये आपण कापण्या ज्या आहेत ते टाकून घेणार आहोत. आणि इथे कापण्या तळताना कमी गॅस ठेवायचा आहे. फुल गॅस जर ठेवला तर वरून लाल होतील आणि आतमध्ये ह्या कच्च्या राहतील. त्यामुळे शक्यतो मीडियम ते कमी गॅसवरतीच या कापण्या आपल्या तळून घ्यायच्या आहे आणि सारखं ढवत राहायचं आहे, नाहीतर मग त्या जळू देखील शकतात. तर इथे मी अशा प्रकारे सगळ्याच कापण्या मस्त लाटून घेतल्या, कट करून घेतल्या आणि कमी गॅस ठेवून सगळ्याच अशा प्रकारे तळून घेणार आहे. कलरसुद्धा एकदम मस्त आलेला आहे, छान चॉकलेटी कलरमध्ये दिसत आहे. आता कापण्या आपल्या इथे तळत आलेले आहेत, कलर एकदमच चेंज झालेला आहे. आता अजून एक मिनिटभर आपण याला तळून घेऊयात आणि नंतर काढून घ्यायचे आहेत. एकदम पौष्टिक आहे. तसं आपण नाचणीचं पिठाच्या भाकरी वगैरे देखील खात नाही, काही जण खात असतील परंतु काही खात नाही किंवा मुलं देखील खात नसतात. तर त्यासाठी अशा प्रकारचा पदार्थ नक्की बनवून ठेवायचा. म्हणजे नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, तसेच भरपूर जीवनसत्व देखील असतात. त्यामुळे नाचणीचा अशा प्रकारचा पदार्थ आपण मुलांना खाऊ घालू शकतो. तर इथे छान अशा तळून झालेल्या आहेत मस्त चॉकलेटी रंगावरती. तर बघू शकता किती सुंदर दिसत आहे, रंग एकदम अप्रतिम आलेला आहे. चला तर मग आता काढून घेऊयात. अशा प्रकारचा झाऱ्या वापरायचा म्हणजे अजिबात तेलकट होत नाही. जेवढं तेल आलेलं असतं बरोबर ते निथळून जातं आणि अजिबात तेलकट देखील होत नाहीत. आपण यामध्ये सोडा देखील वापरलेला नाही, त्यामुळे तर मी अशाच प्रकारे सगळ्या तळून घेणार आहे. तर आता सगळ्या तळून तयार झालेल्या आहेत, एकदम चॉकलेटी कलरमध्ये दिसत आहेत, एकदम खुसखुशीत आणि मस्त झालेल्या आहेत, चवीला अप्रतिम आहेत.
एकदम मस्त खुसखुशीत ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत. पूर्णतः आपली रेसिपी ते बनवून तयार झालेली आहे. तुम्ही या सोप्या पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. तिन्ही पिठांच्या मिक्स करून एकदम मस्त खुसखुशीत या कापण्या होतात. चला तर तुम्हाला एक तोडून देखील दाखवते किती खुसखुशीत झालेली आहे ते. बघू शकता, तोडल्यावर लगेच तुटले जाते, अजिबात कडक वगैरे नाही, मस्त झालेली आहे एकदम. कलर देखील मस्त आलेला आहे. एकदम खुसखुशीत आपले ते कापण्या तयार झालेले आहेत. खसखस टाकल्यामुळे खूपच चविष्ट लागतात. खाताने दाताखाली आले की एकदम मस्त चव लागते. खूपच भन्नाट चवीच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.